मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलंय का की सगळे प्रयत्न करूनही आयुष्य तुमच्याच विरोधात उभं आहे? मनात नकारात्मक विचार इतके वाढून जातात की परिस्थितीपेक्षा मनाचाच जास्त त्रास होतोय असं वाटतं का? खरंच आपण हा विचार नक्कीच केला पाहिजे की आपल्याला परिस्थिती हरवत असते की आपण आधीच मनात हार मानून घेतो म्हणून असा घडतं? मित्रांनो, एक गोष्ट स्पष्ट समजून घ्या. संघर्षाच्या काळात परिस्थिती आपली परीक्षा घेत नाही, तर आपले विचार घेत असतात. सायकॉलॉजी सांगते, आपण परिस्थितीला जसा अर्थ देतो तसाच ती आपल्यावर परिणाम करते. अल्बर्ट एलिस यानं मांडलेली कॉग्निटिव्ह बिहेवियरल थिअरी सांगते, घटना आपल्याला त्रास देत नाही, त्या घटनेबद्दल आपण जे विचार करतो ते आपल्याला त्रास देतात. म्हणजे मित्रांनो, संघर्ष बाहेर असतो, पण हार जीत मनात ठरते. तुमच्या संघर्षाच्या काळात तुम्हाला सगळ्यात मोठा धोका बाहेरचा नसतो, तो असतो तुमच्या मनावरचा ताबा सुटणं. सायकॉलॉजीमधील लॉ ऑफ फोकस सांगतो, ज्या विचारांवर तुमचं लक्ष जातं तेच विचार तुमची ऊर्जा ठरवतात, तेच तुमची ऊर्जा वाढवतात किंवा कमी करतात. विक्टर फ्रँकल म्हणतो, "Between stimulus and response there is a space. In that space is our power." मित्रांनो, त्या एका क्षणात परिस्थितीला शरण जायचं की स्वतःला सावरायचं हा निर्णय असतो. जो माणूस त्या क्षणात विचारांवर नियंत्रण ठेवतो तोच हळूहळू परिस्थितीवर नियंत्रण मिळवतो. आपल्या आयुष्यात संघर्ष आला की मन लगेच वर्स्ट केस सिनारिओ तयार करतं. हे नेगेटिव्हिटी बायसमुळे होतं. मेंदूला धोका जास्त पटकन दिसतो, संधी नाही. पण मित्रांनो, धोका ओळखणं वेगळं आणि त्यात अडकून पडणं वेगळं. कार्ल युंग म्हणतो, "What you resist persist." आपण ज्या विचारांना सतत घाबरतो, टाळतो, तेच विचार अधिक बळकट होतात. म्हणून संघर्षाच्या काळात विचार दाबायचे नाहीत, त्यांना दिशा द्यायची असते. मित्रांनो, मनावर नियंत्रण म्हणजे विचार थांबवणं नाही. मनावर नियंत्रण म्हणजे कोणत्या विचाराला महत्त्व द्यायचं हे ठरवणं. सायकॉलॉजीमधील सेल्फ रेग्युलेशन थिअरी सांगते, जे लोक भावनांवर नाही तर जाणीवपूर्वक निवडींवर जगतात तेच संकटात स्थिर राहू शकतात. लक्षात ठेवा, परिस्थिती लगेच बदलत नाही, पण विचार बदलले की तुमची प्रतिक्रिया बदलते आणि प्रतिक्रिया बदलली की हळूहळू परिस्थितीही वळण घेते. विलियम जेम्स म्हणतो, "The greatest discovery of my generation is that a human being can alter his life by altering his attitudes." म्हणजे संघर्षाच्या काळात ज्यानं विचारांचं नियंत्रण ठेवलं त्यानं आधीच अर्धी लढाई जिंकलेली असते.
आपण अनेकदा म्हणतो, परिस्थितीच वाईट आहे. पण सायकॉलॉजी सांगते, परिस्थितीपेक्षा महत्त्वाचं असतं तुम्ही त्या परिस्थितीत स्वतःशी काय बोलता. सेल्फ टॉक चुकीचा झाला की आत्मविश्वास कोसळतो आणि योग्य झाला की ताकद निर्माण होते. मित्रांनो, एक कठोर सत्य स्वीकारा. संघर्षात तुम्हाला कोणी वाचवायला येणार नाही. पण जर तुम्ही तुमच्या विचारांवर ताबा मिळवला, तर परिस्थितीला तुमच्यासमोर झुकावं लागेल. आणि शेवटी एवढंच सांगतो, परिस्थिती मजबूत नसते, तुमचे अनियंत्रित विचार तिला मजबूत बनवतात. ज्या दिवशी तुम्ही संघर्षातही मन शांत ठेवलं, त्या दिवशी परिस्थिती हारायला सुरुवात होते.